आसानी से कुछ मिल जाए वैसा किस्मत ही नहीं है हमारा, पर क्या करें, जिद्दी है। आसानी से कुछ मिल जाए वैसा किस्मत ही नहीं है हमारा, पर क्या करें, जिद्दी है।
नमस्कार भावांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल म्हणजे लातूर. भावांनो, तुम्ही व्हिडिओ बघितला तर व्हिडिओ कशा प्रकारे कसं झाला, तुम्हाला पण अशा प्रकारे व्हिडिओ बनवायचा असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. तसेच तुम्ही चॅनल नवीन आहात तर चॅनल लगेच सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू विसरू नका. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे आपला Alight Motion open करून घ्यायचं आहे. Alight Motion open केल्यानंतर जे आपला बीट मार्क प्रोजेक्ट आहे ते मी शेक इफेक्ट प्रोजेक्ट आहे ते इम्पोर्ट केले आहे, ते बीट मार्क प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं आहे. बीट मार्क प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर मित्रांनो बघू शकता आपण सॉंग्सला आणि नेमची पी एन जी पण ऑलरेडी इथून ॲड करून दिलेली आहे. सॉंग्सला अशा प्रकारे काय बीटला मार्क लावलेले आहेत. तर मी प्लसच्या आयकन दिसत आहे, तिथून तुम्हाला क्लिक करायचे. क्लिक केल्यानंतर मीडियावरती, मीडियावरती आल्यानंतर मित्रांनो जी पी एन जी आहे पी एन जीतून ॲड करून घ्यायचं. पी एन जी ॲड करून घेतलं, त्या फुल एरिया कंपोज करून घ्यायचं. फुल एरिया कंपोज करून घेतले त्या पी एन जीला शेवटपर्यंत वाढून घ्यायचं. शेवटपर्यंत वाढून घेतल्यानंतर त्या पी एन जीला आठ पॉईंट पंधरा सेकंद कट करून घ्यायचं. कट करून घेतल्यानंतर पी एन जीला अशा प्रकारे काय बॅकग्राऊंड करून घ्यायचं आहे. बॅकग्राऊंड करून घेतल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे काय पी एन जीला तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे काय पी एन जी आपली ॲड झाली. ॲड झाल्यानंतर ज्या ज्या ठिकाणी आपण बीट मार्क लावलेले आहे त्या त्या ठिकाणी तुम्हाला पी एन जी कट करून घ्यायचं आहे. कट करून घेतल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे काय आपले पी एन जी कट झाले. कट झाल्यानंतर आठ पॉईंट पंधरा सेकंद द्यायचे, प्लस आयकॉनवर क्लिक करायचे. क्लिक केल्यानंतर एक पी एन जीतून ॲड करून घ्यायचे. ॲड करून घेतल्यानंतर कलरवरती जायचे. कलरवरती गेल्यानंतर पी एन जीला काय अशा प्रकारे काही इफेक्ट अप्लाय करून घ्यायचे. अप्लाय करून घेतल्यानंतर बेडिंगवर जायचे. बेडिंगवर गेले डार्कनेसमध्ये जायचे. डार्कनेसमध्ये गेले मल्टिप्लाय करायचे. मल्टिप्लाय केल्यानंतर मित्रांनो बघू शकता एक ब्लॅक पी एन जीतून ॲड झाले. ॲड झाल्यानंतर त्या पी एन जीला शर्ट पण वाढून घ्यायचे. शर्ट पण वाढून घेतल्यानंतर अजून एक इथून एक पी एन जी यातून ॲड करून ॲड करून त्या पी एन जीला फुल एरिया कंपोज करून घ्यायच्या. फुल एरिया कंपोज कलरवरती जायचे. कलरवरती काय ब्लॅकमध्ये ब्लॅक कलर करून घ्यायचे. ब्लॅक करून करून घेतले बेडिंगवर जायचे. बेडिंगवर गेले ते ऑपरेटी वीस ठेवू शकता. वीस ठेवल्यानंतर इफेक्टवर टच केला. टच केला ॲड इफेक्टवर जायचे. ॲड इफेक्टवर गेल्यानंतर त्या ब्लिंकिंग म्हणून एक व्हिडिओ व्हिडिओ इथून त्या व्हिडिओचे सोळा ॲडजस्ट ठेवायचे. ठेवल्यानंतर त्या पी एन जीला शेवटपर्यंत वाढून घेतले. शेवटपर्यंत वाढून घेतले मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे आपले दोन पी एन जी ॲड झाले. ॲड आणि प्लस आयकॉन क्लिक करायचे. मीडियावरती जायचे. मीडियावरती गेल्यानंतर इमोची जी पी एन जी आहे पी एन जीतून ॲड करून घ्यायचे. त्या पण इमोच्या पी एन जीला शेवटपर्यंत वाढून घ्यायचे. शेवटपर्यंत वाढून घेतलं ते पी एन जीला अशा प्रकारे ॲडजस्टमेंट करून घ्यायचे. ॲडजस्टमेंट करून घेतल्यानंतर तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे काय पी एन जी आपले सर्व ॲड झाले. ॲड झाल्यानंतर त्या पी एन जीला इफेक्ट अप्लाय करण्यासाठी जे आपला शेक इफेक्ट प्रोजेक्ट तुम्ही इम्पोर्ट केला आहे शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं आहे. शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर मित्रांनो बघू शकता आपण फर्स्ट पिनचा जे इफेक्ट आहे इफेक्ट पी एन जीला टच करायचं, इफेक्टवर जायचे. इफेक्टवर गेल्यानंतर कॉपी इफेक्ट करायचं. कॉपी ऑल इफेक्ट केल्यानंतर जे आपला बीट माप प्रोजेक्ट आहे ते बीट माप प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं. बीट माप प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर जे फर्स्ट पिन आहे पी एन जीला टच करा, टच केल्यानंतर इफेक्टवर जायचे. इफेक्ट पेस्ट इफेक्ट करायचे. पेस्ट इफेक्ट केल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे काय पी एन जीला इफेक्ट अप्लाय झाला. अप्लाय झाल्यानंतर आपला जे शेक इफेक्ट प्रोजेक्ट आहे शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचे. शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर जे दुसरी पी एन जी आहे सेकंड पी एन जी आहे पी एन जीला टच करा, टच केल्यानंतर इफेक्ट जायचे. इफेक्ट कॉपी इफेक्ट करायचं. कॉपी इफेक्ट केल्यानंतर आपला बीट माप प्रोजेक्ट ओपन करून घेते. बीट माप प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर तर आठ पॉईंट तेरा सेकंद जी पी एन जी पंधरा सेकंद जी पी एन जी पी एन जी touch करा, टच केलं इफेक्ट इफेक्ट पेस्ट करून घ्यायचे. पेस्ट करून घेतल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे पी एन जीला इफेक्ट अप्लाय झाला. अप्लाय झाल्यानंतर आपला जे शेक इफेक्ट प्रोजेक्ट आहे शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचे. शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन केल्या जी शेवटची पी एन जी आहे पी एन जीला टच करा, टच इफेक्टवर जायचे. इफेक्टवर गेल्यानंतर कॉपी इफेक्ट करायचं. कॉपी इफेक्ट केल्यानंतर आपला बीट माप प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा आहे. बीट माप प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर दहा पॉईंट एक सेकंद पी एन जी आहे पी एन जीला टच करा, टच पेस्ट इफेक्ट करा. पेस्ट इफेक्ट केल्यानंतर जे आठ पॉईंट पंधरा सेकंद पी एन जी आहे पी एन जीला टच करा, टच त्या इफेक्ट त्या पी एन जीचा इफेक्ट कॉपी करायचा. कॉपी केल्यानंतर अकरा पॉईंट सहा सेकंद त्या पी एन जीला पेस्ट इफेक्ट करायचे. पेस्ट इफेक्ट केल्यानंतर जे सेकंड पी एनचा इफेक्ट आहे ते सेकंड पी एनचा इफेक्ट कॉपी करायचं. सेकंड पिनचा इफेक्ट कॉपी केल्यानंतर जे फोर्थ पी एन जीला इफेक्ट पेस्ट करून घ्यायचे. इफेक्ट पेस्ट करून थर्ड पिनचा इफेक्ट आहे थर्ड पिनचा इफेक्ट कॉपी करायचा. कॉपी केल्यानंतर जे शेवटची पी एन जी आहे पी एन जीला पेस्ट इफेक्ट करायचं. पेस्ट इफेक्ट केल्यानंतर तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे आपण सर्व पी एन जीला इफेक्ट अप्लाय झालेला. अप्लाय झाला म्हणजे ही पी एन जी मी डेमोसाठी वापरली. ह्या पी एन जीच्या ठिकाणी तुमचा पी एन जी वापरू शकता. तर मित्रांनो तुम्ही चॅनल नवीन आहात चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका. व्हिडिओ सेव्ह करण्यास सेटिंगच्या बाजूला तुम्हाला क्लिक करायचे. क्लिक केल्यानंतर व्हिडिओची क्वालिटी हे सातशे वीसवर ठेवू शकता आणि एक्सपोर्टवरती क्लिक करायचे. तर मित्रांनो व्हिडिओ कशावर कसं झाला ते कमेंट करून सांगू शकता आणि व्हिडिओची मटेरियल अगदी आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले आहे, तिथून तुम्ही.